पूर्वी आपण खडकवासल्याच्या नजीक असणारं गोरे बुद्रुक या गावांमध्ये असणाऱ्या आदिवासी समाजाचं कागदपत्र नसल्यामुळं कशा पद्धतीनं फरफट होते, कशा पद्धतीनं हेळसांड होते, कशा पद्धतीनं त्यांना रोजच्या जगण्यासाठी अडचणी येत आहेत हे आपण दाखवलं होतं. त्यावेळेला आपण हे सांगितलं होतं की त्यांना नेमक्या कशा पद्धतीनं कागदपत्र नसल्यामुळं घर नाही आहे, निवारा नाही आहे किंवा जगण्यामध्ये डे टू डे लाईफमध्ये कशा पद्धतीनं कागदपत्र नसल्यामुळं अडचणी येत आहेत हे सांगितलं होतं. मात्र आज कागदपत्र नसल्यामुळं मरण देखील या लोकांचं किती अवघड आहे हे आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नुकतीच मी आता खडकवासला या गावामध्ये आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या या आदिवासी वस्तीवरती आहे. या आदिवासी वस्तीवरती नुकतीच काही वेळापूर्वी एका आदिवासी बांधवाची डेथ झाली होती, मृत्यू झाला होता. मात्र त्याच्या मृत्यूनंतर नेमकं काय झालं आणि मृत्यूनंतर देखील त्याची कशा पद्धतीनं फरफट झाली ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. काय झालं इकडे?
नाही ना, तर आता घरी आणलं होतं त्यांना, काय नाही त्यांना झालं होतं, चांगलं होतं ते इथं, बोलला बिलला चांगला चांगलं होतं ते इथं.
हां
कोळशाच्या धंद्यावर आम्ही गेलो होतो, तिकडून मी आणलं त्यांना.
हां
मग अशी घरी जायचं, माझं दुखतंय, मग अशी लय, मग अशी चला आपण घरी जाऊ असं सांगितलं, चांगलं बोलत होतं.
हां हां
ते घरी आणलं, इथं झोपलं. मग अशा त्यांना दारू प्यायची सवय होती, मग त्यांना दारू आणून दिली होती.
हम्म हम्म
मग ते झोपलं, दारू पिऊन थोडं भात खाला, झोपलं.
हम्म
तर दारू पिला तर झोपलं ते, झोपलं.
हम्म
मी सकाळच्या पहाटे उठायला गेली, मग ते हेच झालं, मग फार असं ताटलं होतं फारच.
हम्म हम्म म्हणजे रात्रीच डेथ झाली होती.
हां हां, रात्रीच्या डेटमध्ये ते आपले सामान बिमान सकाळच्या कोणी नाही देत होतं, तरी इथं 11 ते 1 वाजत आले होते, तरी कोण सामान नाही देत होतं.
हां हां
माझ कागदपत्र मागत होते, माझ्याकडे कागदपत्र कुठलं आहे? गरीब माणसं आपल्या आपल्या कुठं आहे?
बरोबर बरोबर
हां, आता तुम्ही बघणार का दुसरं कोण बघणार आहे का?
बरोबर.
माझे सासू पण तसा, सासरा पण तसाच हे झालं आहे, माझं कोणीच नाही. माझ्या मागं तेवढाच होता एकटा आहे, त्याच्या बहिणी दोघी जणी, ती एक आणि ही एक आहे, मला कोणच नाही.
हम्म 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 हम्म
तेवढा नवरा होता एकटा, तर त्याला पण कोणी नाही अजून बघत होता, गौरी पण नाही भेटत होती काल.
हम्म हम्म
पोलीस बिलीस सगळे आले होते अडवायला, तर नाही माहीत नाही घेत असं सांगतात.
असं सांगितलं, कागदपत्रच मागत होते.
हां, ते सगळं सही बी असं सांगत होतं, सगळं मागत होते, तर कुठलं द्यायचं मी, माझ्याकडं कुठलं
बरं, मग पुढं काय झालं नेमकं?
नाही, तर तेवढंच मग ते नाही काय पुढं झालं काय
हां, मग आता काय लोकांनी फोन केले, मग पुढं झालं काम कसं झालं?
नाही, त्यांनी नाही आहे मग तर तात्याने फोन केला.
हां,
हां, आपल्या तात्याने ह्यात फोन केला, मग सगळं मग ते त्यांनी हे केलं, सही बी सगळं दिलं आणि मग त्यांनी मग ते सांगितलं, मग असे दिलं, मग त्यांनी सगळं दिलं ते.
बरं, पण कागदपत्र नसल्यामुळे खूप अडचणी येतात असं.
हां.
आता मग तुमचे लहान लहान मुलं आहेत, ह्यांना पण अडचणी येत असतील ना?
हो. आला ना. हां, माझी एकच मुलगी आहे मला आणि पहिले ह्याची तर चौघजणी आहेत.
हां हां.
हां.
आता काय मागणी आहे तुमची सरकारकडं?
कडक का हां, कागदपत्र कुठं मिळालं आम्हाला, नाही मिळालं.
कागदपत्र मिळावेत, मिळायला पाहिजेत काय?
हां.
अंत्यसंस्काराला वेळ लागला असं सांगितलं जातं, काय नेमकं झालं?
काय नाही, ते सामान पण भेटत नव्हतं आणि काहीच नव्हतं.
का नव्हतं सामान भेटत?
काय ते आधार कार्ड मागत होती आणि काहीच नव्हतं त्यांचं, पट्टू बिटू काहीच नव्हतं म्हणून.
हां हां हां. मग काय म्हणत होते ते?
ते म्हणतात इथं बैत करायची नाही
हां,
असं म्हणत होते.
बरं. आणि तुम्ही आधार कार्डसाठी याच्या आधी कधी प्रयत्न केलेत का? तुमच्याकडे आधार कार्ड आहे का किंवा इतर कुठली कागदपत्र आहेत का?
नाही.
कागदपत्र नसल्यामुळे काय अडचण झाली?
काय झालं, आम्ही पार सकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत आम्ही फिरलो, पण आम्हाला काय कोणी माहितीचं सामान देत नव्हतं.
हं, हं. का बरं?
आम्ही लय घर म्हणजे ते कागदपत्र मागतात, आधार कार्ड मागतात, त्याच्यामुळं आम्ही लय पळत फिरलो, पण आम्हाला कुणीच उपयोगी नव्हतं पडत.
हं, हं, हं.
त्यामुळे लय धावपळ केली. आम्हाला हे आधार कार्ड, आपलं पासपोर्ट काय हे मागत होते, त्याच्या हा ते बी मागत होते आमच्याकडं
मग कोणते कागदपत्र मागत होते? हां, पासपोर्ट. बरं.
फोटो त्यांचा.
हां हां
काहीच काहीच आम्हाला त्याच्याकडे काही नव्हतं, म्हणून आमचा एवढा गोंधळ झाला.
हां.
आम्हाला सकाळपासून ते पार आम्हाला 10, 11, 12 वाजले इथं.
हं, हं. बरं, मग तुम्ही मग ते कागदपत्र मागत होते, मग कोणाला दुसऱ्याला केला का फोन किंवा काय केलं?
हा, आम्ही पत्रिकाला सांगितलं, सगळे आमचा अण्णा शांताराम मते त्यांना सांगितलं, तेव्हा आमचा कार्यक्रम झाला.
हं. त्यांनी काय केलं?
त्यांनी आता धावपळ केली. आम्ही काय शाळा शिकलेलो नाही, काय नाही, आम्हाला काही माहिती नाही त्याच्यातलं, म्हणून आम्ही मोठे माणसापाशी गेलो, ह्याला त्याला म्हणजे मोठे मोठे गाठले.
हं, हं. हां
शांताराम अण्णा त्याने आमची मदत केली, पत्रकारांनी मदत केली, म्हणून आमचा कार्यक्रम झाला.
हां. नाहीतर अवघड झालं असतं.
हा अवघड झाला असता. आमची माहीत तशीच कुणी आम्हाला कुणी नाही, इथंच पडले असते. खाली बी मशीन पैसे बी पाठवत नाही आम्हाला, ते माहितीचं सामान बी देत नव्हते कोणी.
हं. हां, बरं.
तेवढे यांनी पत्रकारांनी शांताराम अण्णांनी मग त्यांनी आणि आम्हाला मदत केली, म्हणून आमचा कार्यक्रम झाला.
हां, बरं. आणि आता कागदपत्र नसल्यामुळं अजून पण अडचणी येत असतील की तुम्हाला?
आता ह्याच्यामुळं पुढच्या अडचणी, आता आम्ही शाळा नाही शिकलो, काय नाही शिकलेलो, आम्हाला काय त्यातलं माहिती नाही ते काय करावं काय नाही ते.
हां. हं, हं,
तर मोठी माणसं सांगते तेव्हाच आम्ही ऐकणार, तेव्हा आम्ही पुढचं करणार असं.
हं, हं. बरं, ते ज्यांचा मृत्यू झाला ते काय करत होते काय?
ते आपले असे कामावर कोळशीचे भटीवर इकडे तिकडे काम करायचे.
कुठं करत होते?
ते आपलं आता कर्नाटकला इकडे तिकडे कोळशे भटेवर राहायचे.
हां
आता आम्ही इकडे ते तिकडे आम्हाला काही माहिती नाही, तिकडे आजार आहेत का काय आहेत, फोन वगैरे काही नाही आलेलं आम्हाला.
हां हां
नंतर काय झालं तेव्हा आम्हाला इकडे कळलं.
हां हां बरं. आणि ह्यांचं हे कधी किती वाजता झालं होतं? म्हणजे मृत्यू किती वाजता झाला आणि अंत्यसंस्कार कधी झाले?
आता आता पहाटे पहाटे झाला असेल त्यांचा, ते काय आम्हाला इकडे काही कळलं नाही, पण पहाटे पहाटे झालता.
हं. बरं. आणि अंत्यसंस्कार किती वाजता झाले?
2 वाजता झाले ते.
बरं.
ते म्हणजे सगळं उरकून सांगून सांगून मग सकाळपासून पडलेली होती.
हां हां
मग तेव्हा शांताराम अण्णाने पत्रकारांनी ह्यांनी जरा हालचाल केली इकडे तिकडे, तेव्हा आमचा कार्यक्रम झाला
हां हां. म्हणजे मधला जो वेळ आहे, म्हणजे मृत्यू झाल्यापासून अंत्यसंस्काराचा, ह्यात फक्त तुम्ही कागदपत्राने इकडं तिकडं फिरण्यातच गेला.
गेला. हा ते ते करून करून आम्हाला काय माहिती नाही इकडे तिकडे पळापळा करायची.
हं.
मग तेव्हा अण्णा का गेलो, अण्णा सांगितलं आमचा पत्रकार फोन वाटतं केला, तेव्हा आमचा कार्यक्रम झाला.
हं. म्हणजे पत्रकारांनी आणि शांताराम म्हणून आहेत त्यांनी कोणी फोन केले म्हणून हे सगळं झालं, नाहीतर अवघड झाला.
शांताराम मते तेव्हा आमचा कार्यक्रम झाला. आमचा अवघड झाला असं आमची माहीत इथंच पडली असती तस.
हां. आणि मला मगाशी सांगितलं कोणीतरी की असं बॉडी फुगायला लागली होती, काय झालं?
हा ते म्हणजे आता वेळ झाला म्हणल्यावर आता फुगणार नाही ते काही राहणार आहे का? आता किती वाजल्या?
हं.
हा 2-2.5 वाजता माहीत झाली फार, म्हणल्यावर फुगणार म्हणा ते काय आता माहीत आहे म्हणल्यावर कुणीच आम्हाला काय करू शकत नाही म्हणल्यावर आम्ही काय करणार मग?
हं. हं. आता तुमच्याकडे कागदपत्र नाहीत, अजून पण अडचणी येत आहेत, बरोबर?
येतात. हा ते आता सगळ्यांनी मोठे यांनीच करायला पाहिजे आमचं काहीतरी, तेव्हा ते पुढचं मार्ग होईल ना.
हां हां. बरं.
हा
सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
आता काय आमचं आधार कार्ड सगळं काय असेल ते तेवढं राशन कार्ड हे आम्हाला हा मिळावं, तिथून पुढं आमचं चालेल चांगलं, म्हणजे कुणी आडकाठा येणार नाहीत.
मिळावं. हं. काल काय झालंय?
काल ह्या आदिवासी समाजाचा एक दत्ता म्हणून आहे, तो काल रात्रीच गेलेला आहे आणि त्यांना वाटलं की तो झोपलेला आहे, परंतु तो त्याच वेळेला गेलेला असं अंदाज आहे.
हं.
आणि सकाळी ते उठवायला गेले त्यावेळेला तो मयत झालेला होता.
हं.
म्हणजे रात्रभर तो तसाच पडला, परंतु कागदपत्र नसल्यामुळं हे प्रशासन अजिबात ह्यांना दाद देत नव्हते आणि मग डॉक्टर येत नव्हता आणि कॉर्पोरेशनवाले हे ह्या म्हणजे त्यांना मयताच्या मयत झाली तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते.
हं. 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 हं.
म्हणजे प्रशासन काय पद्धतीने चाललंय ते पहा की एखाद्या माणसाला मरणानंतर सुद्धा यातना दिल्या ह्या प्रशासनाने देत आहेत आणि मग त्यांची जबाबदारी आहे की बाबा कागदपत्र नाही येत, पण ते काय येतच नाही येत. मग त्याच्याकरता मार्ग काढला, मी फोन केले, मग मला सुचलं की निलेश बुर्डे यांना बोलवावं. मग निलेश बुर्डे यांनी प्रशासनाला भरपूर फोन केले आणि ह्या प्रश्नाचं काय आहे की मरल्यानंतर सुद्धा माणसाला जर अशा यातना होत असतील हे निलेश बुर्डेंनी दाखवून दिलं की त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलून कॉर्पोरेशनवाल्यांनी काय दाद दिली नाही. शेवटी त्यांनी तहसीलदारांना फोन केला आणि तलाठी सर्कल आणि पोलीस चौकीला बोलवलं. त्या वेळेला ते आले आणि ह्या आपल्या ह्या कारभाराला सगळ्यात जबाबदार प्रशासन आहे. तर प्रशासनाने कमीत कमी ह्या गोरगरिबांकडे लक्ष देऊन त्यांची कागदपत्र वगैरे सगळी द्यायची व्यवस्था करावी, त्यांच्यावर लक्ष ठेवावे. पण प्रशासन काय करतंय, अजिबात जे आहेत सुशिक्षित वगैरे त्यांच्याकच लक्ष देते आणि ह्या गोरगरिबांक कोण लक्ष देणार? तर प्रशासनाला तेवढी तरी जाग आली पाहिजे की ह्या गोरगरिबांक लक्ष देणं आणि त्यांच्याकडे लक्ष देणारे जे कोण आहेत, समजा पत्रकार असतील, यांना त्यांनी मदत करावी आणि ह्यांची जी कागदपत्र आहेत ती वेळच्या वेळी द्यावी, ही माझी एक नम्र विनंती आहे.
तुमचं नाव काय, तुमचं पद?
माझं नाव शांताराम साधू मते. मी माझी तंटामुक्ती अध्यक्ष या गावचा होतो, त्यावेळेला मी बरंच केलेलं आहे आणि ह्या लोकांसाठी केलं असताना ज्या करोना काळामध्ये ह्या लोकांना भरपूर लोकांनी मदत केली, पण प्रशासनाने काय त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही.
पाहिलं की एका आदिवासी समाजातल्या एका वृद्धाची अशा एक डेथ झाली, मृत्यू झाला. मात्र आयुष्यभर तर या आदिवासींच्या वाट्याला संघर्ष आहेच, मात्र मृत्यू झाल्यावरती देखील अंत्यसंस्कार करण्यासाठी यांच्या नातेवाईकांना कशा पद्धतीनं संघर्ष करावा लागतोय हे आपण आज पाहिलं. खरं तर आज आपण 2047 साली विकसित भारत बनवण्याकडं आपण वाटचाल करतोय, मात्र स्वातंत्र्याला 75-80 वर्ष होत आली, मात्र अजूनही या लोकांना स्वतःची ओळख नाही आहे, कुठल्याही पद्धतीचे कागदपत्र नाही आहेत. या ठिकाणी आमदार आहेत, खासदार आहेत, तहसीलदार आहेत, सगळ्या पद्धतीची व्यवस्था इथं आहे. एका बाजूला टोलेजंग इमारती आहेत, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकता की हे अशा पद्धतीची घरं देखील या ठिकाणी आहेत. यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही आहे का? माणूस म्हणून मरण्याचा अधिकार नाही आहे का? हे असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. कागदपत्र नाही आहेत म्हणून जर अशा पद्धतीनं त्यांना म्हणजे अंत्यसंस्कार देखील करता येत नसतील तर हे पुरोगामी महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली जाण्यासारखी गोष्ट आहे. पाहूयात आता यांना आपण या गोष्टीचा फॉलोअप तर घेणारच आहोत, शिवाय तहसीलदार असू द्या, जिल्हाधिकारी असू द्या, यांच्यापर्यंत देखील हा विषय नेणार आहोत. न्याय मिळतोय का, न्यायापेक्षा अगोदर यांना कागदपत्र मिळत आहेत का हे पाहणं आपलं आत्ता आपल्यासाठी सर्वात गरजेचं आहे. आपण त्याचा फॉलोअप घेणार आहोत. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.